अपमान झालेला आहे.
सर, कोरटकर सोलापूरकरांची संपत्ती जप्त होत नाही. एकीकडे फहीम खान असेल.
आमचं तेच म्हणणं आहे की महाराजांचा अपमान तुम्हाला सहन होतो, आपल्या पक्षाचा नेत्याचा अपमान सहन होत नाही, नाहीच झाला पाहिजे. नेत्याबद्दल अभिमान असायलाच पाहिजे, पण महाराजांबद्दल पण अभिमान असायला पाहिजे. का कोरटकरांच्या आणि सोलापूरकरांच्या वरती कारवाई होत नाही? का त्यांना लपवलं जातंय? का त्यांना पाठीशी घातलं जातंय? का त्यांची संपत्ती जप्त होत नाहीये? का त्यांच्या घरावरती हे शिवसैनिक जात नाहीयेत?
नागपूर दंगलीतल्या आरोपींवरती देखील आता घरांवरती बुलडोजर चालू आहे.
ज्या पद्धतीने नागपूरच्या दंगलीतल्या लोकांचा काल फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ, मग तुम्ही कुणाल कामराच्या स्टुडिओची नुकसान भरपाई देणार आहात का? त्यामुळे सगळ्यांना न्याय सारखा असला पाहिजे आणि सगळ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे.
सर, भाजप नेत्यांचं असं म्हणणं आहे की दिशा सालियन प्रकरण बाजूला करण्यासाठी.
पण असंही म्हटलं जातंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्य असून.
याच्यावर कारवाई झालेली आहे. त्यासोबतच कोरटकरला पाठीशी का घालता असा सवाल जो आहे तो अनिल परब यांनी केलेला आहे. त्यामुळेच कोरटकर आणि सोलापूरकर या दोघांवरही कारवाई झालीच पाहिजे, प्रत्येकाला कायदा समान असला पाहिजे असं वक्तव्य अनिल परबांनी केलं आहे.
Zee 24.